नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला आळूच्या पानाचे भजे बनवायचे आणि ते कसे बनवायचे चला आपण बघूया. पानं घ्यायचे आहेत आळूचे. हे बघा, पाऊस पण येत आहे. 2 दिवसापासून खूप पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये आपल्याला कुरकुरीत आळूचे भजे करायचे आहेत. तर आळूचे पानंही खूप छान आलेले आहेत, हे बघा. आणि पाऊसही सुरू आहे, त्यावरती पाणी पडलेलं आहे. आता आपण हे पानं घेऊया. 8-10 आळूची पानं घेत आहे मी आता. आणि सगळे पानं खूप छान असे पावसामुळं असे मोठे मोठे झाले आणि कवळे आहेत, पुन्हा खूप जास्त असे निब्बर झालेले नाही आहे. आळूचे पान आपल्याला आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याचे आता सगळ्या पानाचे आपण आता देठं काढून घेऊया. आणि एकदाच 2-3 पानं असे जोडून घेत आहे आणि नंतर त्याला आपल्याला लांब कट करून घ्यायचं. असे एकावर एक पानं ठेवून त्याला असं गुंडाळून घ्यायचं आणि नंतर त्याला आपण त्या पद्धतीने कट करूया. एक वेळेस परत त्याला थोडंसं कट करून घेऊ. असे आपल्या आळूचे पानं हे थोडे थोडे आपण कट करून घेऊया. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि राहिलेले पानं आता याच पद्धतीने कट करून घ्यायचे. आता आपले पानं कट करणं झालेले आहेत. आता आपण खलबत्त्यामध्ये 8-10 हिरव्या मिरच्या किंवा आपल्या आवडीनुसार एक लसणाचा गाठा म्हणजे 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा याला खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घेऊया.
हात काढ बाजूला ते नखातून.
आणि तोपर्यंत चूल पेटवून घेतलेली आहे. त्यावरती कढई ठेवून आपण त्यामध्ये तेल टाकूया, म्हणजे पीठ भिजवेपर्यंत तेल छान तापतं.
मिरची लसण आपला चांगला कुटणं झालेला आहे आता आणि आळूचे पानंसुद्धा कापणं झालेले आहे. आता हे मिरचीचं वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊ. मिरचीचं वाटण आता या आळूच्या पानामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आणि 2 चमचे तीळ टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी थोडासा चिमूटभर सोडा टाकायचा, बेकिंग सोडा. 1 चमचा यामध्ये मी धने पावडर टाकलेला आहे किंवा ओबडधोबड धने थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून टाकायचे किंवा धने पावडर टाकायचं. यात आपल्याला आता थोडं थोडं करून 2 वाट्या बेसन पीठ टाकायचं आहे आणि 4 चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं टाकून या पानामध्ये अगोदर मी मिक्स करून घेणार आहे. म्हणजे हे पीठ सगळं पानाला लागतं आणि आपल्याला पाणीही जास्त वापरावं लागत नाही. असं आपण आता हे सगळं एकत्र करून घेऊया. हे पीठ चांगलं त्या पानामध्ये आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये काय थोडं थोडं पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाकून या पिठाला आपल्याला मळून घ्यायचं. पीठ आपल्याला खूप जास्त पातळही करायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. एकूण यामध्ये मी 2 वाट्या बेसन पीठ वापरलेलं आहे. हे बघा, असं आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि तेलही चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला छोटे छोटे त्याचे भजे करायचे आहेत. कढईमध्ये बसतील तेवढे आपल्याला त्यामध्ये भजे टाकून घ्यायचे. आता या भज्याला आपण थोडंसं उलटून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला छान लालसर होईपर्यंत आता या भज्याला आपल्याला तळून घ्यायचं, छान कुरकुरीत होईपर्यंत.
मी पकडते तुझं.
बाहेर पाऊस चालू आहे आणि हे आळूचे कुरकुरीत भजे आपण आता या भज्याला काढून घेऊया.
सुरू आहे.
खूप छान असे तळले गेलेले आहेत, कुरकुरीत झाले. असेच आता दुसरे भजे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यालाही आपल्याला चांगलं तळून घ्यायचं. गरमागरम चहा आणि हे गरमागरम आळूच्या पानाचे भजे खूप छान लागतात.
अरे पांढरा नका लावू.
असे आपल्या आता हे गरमागरम आळूच्या पानाचे भजे तयार झालेले आहे आणि पाऊस चालू आहे. की बघा, पावसाने झाडं खूप छान झालेले आहे. सगळ्या कुंड्या पावसामध्ये ठेवल्या आणि झाडं खूप छान असे झालेत पावसामुळं.
काही बाहेरच होत्या, काही आतमध्ये होत्या. हे बघा, आपल्या आळूच्या पानाचे भजे आता तयार झालेले आहेत. आणि पाऊस चालू आहे. ही बघा, ही मनीम्याव कशी खाली जाऊन बसली. हिचं नाव आहे चिंकी. आजचे कुरकुरीत आळूच्या पानाचे भजे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.